महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सालाना जोड मेला चौकी निमित्त शहरातून मिरवणूक. हिंगोलीच्या वसमतमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुरुद्वारा दमदमा साहेब वसमत यांच्या वतीनं सालाना जोड मेला चौकीचं आयोजन भव्य दिव्य अशा स्वरूपात करण्यात आलं होतं. समाप्ती श्री अखंडपाठ साहिब हा कार्यक्रम संपन्न झाला. वसमत बसस्थानक समोरून पायी चौकी गुरुद्वारा दमदमा साहिब यांच्याकडे रवाना झाले. कीर्तन दरबार आणि समाप्ती संपन्न झाली. यासोबतच गुरुता लंगर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तर या कार्यक्रमास भक्तांनी मोठ्या प्रमाणावर आपला सहभाग नोंदवला. डॉक्टर विजय सतबीर सिंग, प्रशासक, गुरुद्वारा सचखंड बोर्ड नांदेड, ठाण सिंग बुंगाई, अधीक्षक, गुरुद्वारा तख्त सचखंड श्री हुजूर अबिचल नगर साहिब नांदेड, हरभजन सिंग भोसीवाले यांनी या कार्यक्रमाचं व्यवस्थापन केलं आणि कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.
का खालसा, वाहेगुरु जी की फतेह. श्री गुरु गोविंद सिंह जी महाराज यांच्या पावन पवित्र पदस्पर्शाने पुनीत तखत सचखंड श्री हजूर अब्दुल साहेब नांदेड या मुख्य गुरुद्वारा येथून दरवर्षी वसमतनगर दमदमा साहेब येथे जोडमेलाचे आयोजन करण्यात येते. या वर्षीही सकाळी आठ वाजल्यापासून तखत साहेब येथून विशेष नगर कीर्तनद्वारे जोडमेल्यासाठी आरंभता करण्यात आली, ज्यामध्ये गुरुसाहेबाचे निशान साहेब, घोडे व सर्व संगत यांनी येऊन इथे आज वसमतनगर दमदमा साहेब येथे चौकी सोहळा आरंभ करण्यात आला आहे. यामध्ये गुरुद्वारा सचखंड बोर्डचे माननीय जथेदार संत बाबा कुलवंत सिंगजी, सरपंच साहेबान, माननीय डॉक्टर विजय सतबीर सिंगजी प्रशासक व सर्व हजुरी साध संघतर्फे वसमतनगर जोडमेळ्याच्या सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच वसमतनगर येथील पोलीस प्रशासन व अधिकारीगण यांचं संपूर्ण सहकार्य या कार्यक्रमास लाभतो. त्यामुळे मी सर्व अधिकारीगण, पोलीस वर्ग आणि सर्व प्रशासनाचा गुरुद्वारा सचखंड बोर्ड तर्फे हार्दिक धन्यवाद करतो व सर्व नागरिक भाविकांना विनंती करतो की या पावन पवित्र स्थळी येऊन दर्शन घ्यावे आणि गुरु महाराजचे आशीर्वाद प्राप्त करावे. वाहेगुरु जी का खालसा, वाहेगुरु जी की फतेह.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.